नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आंब्याचे पन्हे कसे तयार करायचे. दोन आंबे घेतलेत, मीठ लावून स्वच्छ धुवून घेतलेत मिठाच्या पाण्याने आंबे. आणि कुकरमध्ये आता मी दोन लिंबाच्या फोडी घातल्यात. त्याच्यामध्ये हे आंबे ठेवायचेत भांडं आणि एक दोन शिट्टी द्यायचे. आंबे असे उकडून घेतलेले आहेत कुकरमध्ये. तर आता हे साली काढून घ्यायचे त्याच्या, अशा पद्धतीने सर्व साल काढायचे आणि गर काढून घ्यायचं आहे. असा हा गर निघतो. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे सगळं काढणार आहे. सगळा गर असा काढून घ्यायचा आहे. दोन आंब्यांचा गर कच्च्या आंब्यांचा एवढा झालेला आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये 1/4 कप साखर घालते. मीठ टेस्टसाठी थोडंसं घालायचं आहे चवीला. धनेपूड छोटा चमचा घालायचा आहे. जिरेपूड छोटा चमचा. ह्यात थोडा पुदिना घालायचा आहे मुठभर आणि काळी मिरी पावडर घालायची आहे. मिक्सरला लावून घ्यायचं. आपलं पन्ह तयार झालेलं आहे. आता आपण हे चमचाभर यात घालायचं आहे, चमचाभर यात घालायचं आहे. त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे गार. बर्फाचा तुकडा घालायचा आहे. अजून एक एक बर्फ घालते. पूर्ण हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यात सब्जाचे बी घालायचेत. पुदिन्याची पानं घालायची. मला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.